फोटो दिसू द्या.
दुर्वे, तुम्ही इकडे या ना.
आज आपण ह्या ठिकाणी महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त एकत्र जमलो, पुण्यतिथी साजरी केली. पुण्यतिथी साजरी करत असताना का करावी याचा पाठीमागं काहीतरी एक उद्देश, कारण आहे. ते कारण असं की बुवा नुसतं राजकारण करायचं किंवा माझं नाव आलं पाहिजे, माझा फोटो आला पाहिजे, हां अशातला भाग नाही आहे. भाग असा आहे की पुण्यतिथी याच्याकरता करायची, ह्या महात्म्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय काय केलं त्याचा कुठंतरी उहापोह झाला पाहिजे, हे रिपीट झालं पाहिजे, हे जनतेच्या लक्षात आलं पाहिजे, आणून दिलं पाहिजे. त्याकरता हे पुण्यतिथी आणि जयंती आपण साजऱ्या करतो आणि ते साजऱ्या करत असताना त्यांच्या कार्याचा उल्लेख देखील केला पाहिजे आणि समाजाने, जनतेने त्यांच्या काय केलेल्या कार्याच्या कमीत कमी एक टक्का तरी अंमलबजावणी केली पाहिजे, तर महात्म्यांनी केलेल्या कार्याचं कुठेतरी सफलता होईल, त्यांनी केलेल्या कार्याचं काहीतरी फळ मिळण्यासारखं होईल, असं जनतेने वागावं. त्याकरता ह्या पुण्यतिथ्या आणि जयंत्या असतात महात्म्यांच्या. एवढं दोन शब्द बोलून.
आज आपण महात्मा फुले पुण्यतिथीच्या याच्यावर
पुण्यतिथीनिमित्त.
पुण्य हार पुष्प हार घालून पुण्यतिथी साजरी केली. कारण आपण ही पुण्यतिथी साजरी का करतो की बा याच्यामुळं आपण सा महात्मा फुलेचे विचार घेऊन चाललो पाहिजे. विचारच नाही नुसतं डोक्यावर नाही घेतलं पाहिजे, डोक्यात विचार घेतले पाहिजे महात्मा फुलेचे. त्या विचारावर आपण पावलावर पाऊल टाकून चाललो पाहिजे. का महात्मा फुलेंनी काय कार्य केलं, खूप संघर्ष केला, आंबेडकर बाबांनी केला, महात्मा फुलेंनी केला, त्यामुळं आपण आज इथं आहे. नाही तर त्यांनी कार्य केलं नसतं तर आज आपण इथं नसतो. त्यांच्या मा सावित्रीबाई फुले असेल, ज्योतिबा फुले फुले असेल, आंबेडकर बाबा असेल, यांनी खूप संघर्ष केला. त्याच्यासाठी आपण सुद्धा थोडाफार का होत नाही, काहीतरी खारीचा वाटा का होत नाही, त्यावर आपण पावलावर पाऊल टाकून चाललं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापुरुष त्यांना पूजल्या जाते असे आपले क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी निमित्ताने यांना चौकामध्ये आपल्या सिल्लोड सोयगावचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, महसूल व ग्रामविकास मंत्री नामदार अब्दुल सत्तार साहेब, सन्माननीय नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीरजी, सन्मान्य सर्व नगरसेवक, सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य हे नामदार साहेबांबरोबर येऊन त्यांना चौकामध्ये हात टाकून क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलं. त्याच्यानंतर समाजाच्या वतीने महात्मा फुले इंडिया फाउंडेशनच्या वतीने युवा व तरुणांच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवण्यात आला. रक्तदान कार्यक्रम ठेवत असताना याचा एक आठवण म्हणून एक क्रांतिकारी जे महापुरुष होऊन गेले, हे क्रांतिकारी महापुरुष गेल्यानंतर त्यांनी आपला जी-, जीवन, आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी समाजासाठीच नव्हे तरी संपूर्ण भटकलेले विमुक्त, विमुक्त व ओबीसी समाज सर्व लोकांसाठी त्यांनी जे योगदान दिलं, जे बलिदान दिलं, त्याचा आजचा दिवस आहे. खरं तर वास्तविक जर पाहिलं तरी पुण्यतिथी साजरी करणं किंवा जयंती साजरी करणं यांचे दोन पार्ट आहेत. म्हणजे पुण्यतिथी साजरी करत असताना पुण्यतिथीचा जे दिवस आहे त्याला आपण दुखोटा म्हणतात, दुखोटा पाळणं. दुखोटा कोणाचा मानता येतं म्हणजे जे माणूस आपल्याला फार आवडता आहे, करता धरता आहे, आपल्यातून एका काळामध्ये निघून गेला तरी ती आठवण म्हणून त्याचा दुखोटा म्हणून ते त्या दिवशी आपल्या परिवारातून किंवा आपल्या समाजातून ते निघून जातो, तर त्याच्या आठवण म्हणून आपण दुखवटा त्याच्या ते दुखवटा म्हणून ते दिवस आपण त्याला अभिवादन करत असतो. आणि जयंतीमध्ये जे जन्माला येतं तरी त्याच्यासाठी आपण आनंद साजरी करतो. तरी पुण्यतिथी साजरी करणं किंवा जयंती साजरी करणं, जयंतीचा जर भाग सोडलं तर पुण्यतिथी असं आहे का ज्याच्यासाठी आपण दुखवटा म्हणजे दिवस मानवतो किंवा ते, ते दिवस आपण घालवतो दुखवटा म्हणून का हा पुण्यतिथी अभियानाचा दिवस आहे. खरं पाहिलं जे आपल्यातून गेला त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं, आपण त्याची आपल्याला आतुरतेनं आपण त्याला ज्याची आठवण येते ते त्याची आठवण आपण आठवण पुरता न घेता यांना हा महापुरुषांनी आपल्यासाठी जे काही केलं, त्यांनी केलेलं कार्य ते तो आपल्यातून निघून गेले, परंतु ज्यांनी आपल्यासाठी संपूर्ण आयुष्याची जे आहुती दिली आणि त्यांच्या आयुष्यभरमध्ये त्यांनी ऐतिहासिक जे निर्णय घेतले समाजासाठी, समाजाच्या हितासाठी, हे हिताचे जे इतिहा-, ऐतिहासिक जे निर्णय हे आपल्या म्हणजे आयुष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये आपल्याला ते मिरवण्याची आपल्याला गरज आहे. आपल्या डोक्यामध्ये नाही नव्हे तर आपल्या मनामध्ये ते साठवून याची पेरणी समाजामध्ये आपल्याला भविष्यामध्ये करावं लागणार. ते बोलण्यासारखा हा महा-, महापुरुषाबद्दल फार काही आहे, तरी या ठिकाणी इतकंच बोलताना माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपति शिवाजी महाराज, जिजाऊ माता और जो महा महापुरुष आहे, ये महापुरुषाला मानवंदना करते मी.
आज ह्या लोकांना, ह्या महापुरुषांना आज असे देश घडवलेला आहे. या देशामागं चालणं आपलं गरजेचं काम आहे. यांचं शिकायला प्रेरणा घ्यायला पाहिजेत. त्याकरताना आपल्याला सगळ्याला आपण घेऊन पुढं कसं जावं, कसं शिकावं, हीच आठवण म्हणून आज यांचा दिवस आपण साजरा करतो. इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
अजून
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
जय भवानी.
शिवाजी.
झालं? एक दोन तीन.
पण तिकडे अभिवादन बद्दल इकडे.
राहुल, अजून एखादी प्लेट काय पण लक्ष दे भैया. सोन साहेब याचा आज कोणत्या व्याजात मध्ये घ्याय ना अजून थोडं. नाही नाही नाही.
महात्मा फुलेंचा, क्रांती ज्योती महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती.